आशिया खंडातील सर्वात मोठ्या मानल्या जाणाऱ्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघ अर्थात गोकुळच्या ताराबाई पार्क येथील मुख्य कार्यालयात वसुबारस निमित्त वासरासह गायींचं पूजन मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडलं. उच्च शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील, करवीरचे शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके, संचालक अजित नरके, ज्येष्ठ संचालक आबाजी पाटील, अरुण डोंगळे यांच्यासह सर्व संचालक मंडळी उपस्थित होती. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रास्ताविक करताना अरुण डोंगळे यांनी कालच्या मोर्चाच्या घडामोडींचा संदर्भ देत सभासदांच्या मध्ये उत्सुकता वाढवून ठेवली होती. दरम्यान यावेळी बोलताना संचालक आबाजी पाटील यांनी दूध उत्पादक सभासदांसाठी तिहेरी लाभाची मोठी घोषणा केली. दूध खरेदी दरवाढ, दोन्ही प्रकारच्या दूध खरेदीत सुधारणा आणि महालक्ष्मी खतावरती प्रतिटन पन्नास रुपयांची कपात अशी घोषणा करण्यात आली. या सर्व निर्णयांमुळे गोकुळवर अंदाजे चाळीस कोटी रुपयांचा आर्थिक भार पडणार असला तरी सभासदांचं हित हेच प्राधान्य असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. ज्येष्ठ नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांनी आपल्या शुभेच्छापर भाषणात डिबेंचर संदर्भात व्यापक प्रबोधनाची गरज असल्याचं मत व्यक्त केलं. तीन माजी संचालक जे काही काळ समर्थन देत नव्हते त्यांनी विरोधी मोर्चात सहभाग नोंदवला हे आश्चर्यकारक आहे. आगामी काळात पंचवीस लाख लिटर संकलनाचं उद्दिष्ट सर्वांनी मिळून पूर्ण करूया असं आवाहन त्यांनी केलं. काँग्रेस नेते आमदार सतेज पाटील यांनी गोकुळ लवकरच अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं काम करून मुंबईसह देशभर आपला कार्यविस्तार करेल असा विश्वास व्यक्त केला. कार्यक्रमादरम्यान गोकुळचे नवीन गुलाबजामुन आणि चीज या उत्पादनांचं लॉन्चिंग करण्यात आलं.